सातारा जिल्हाधिकारी कार्यालयाच्या आवारात असलेल्या पोलीस चौकीच्या पाण्यासाठी रिपाईच्या गवई गटाच्या जिल्हाधिकाऱ्यांना आंदोलनाचा इशारा. सातारा जिल्हाधिकारी कार्यालयाच्या आवारात नव्यानं पोलीस चौकी सुरू करण्यात आली आहे. या पोलीस चौकीला गेले 6 महिने पाण्याचे नळ कनेक्शन महाराष्ट्र जीवन प्राधिकरणानं दिलेले नाही. नळ कनेक्शन देण्यात यावे, अन्यथा रिपाईच्या गवई गटाच्या वतीनं आंदोलन करण्यात येईल, असा इशारा निवेदनाद्वारे सातारा जिल्हाधिकारी यांना सोमवारी दुपारी 1 वाजता दिलाय, अशी माहिती गवई गटाचे युवकचे जिल्हाध्यक्ष आदित्य गायकवाड यांनी दिली आहे. यावेळी Republican party of India Gavai गट सातारा युवक जिल्हाध्यक्ष आदित्य गायकवाड, विजय कांबळे, लक्ष्मण पोळ, शमीम शेख, विजय यादव, अजय कांबळे प्रयत्न आणि पाठपुरावा करण्यात येईल अशी माहिती दिली आहे.
जय भीम, जय शिवराय, जय संविधान. आज जिल्हाधिकारी साहेब यांना आज 29/1/2024 रोजी आज आम्ही निवेदन दिलेले आहे. जिल्हाधिकारी कार्यानजीक पोलीस चौकी आहे, पण त्या पोलीस चौकीमध्ये 4 ते 5 महिने झाले तिथं नळाची सुविधा नाही. आज जिल्हाधिकारी येथे पोलीस स्टेशन झाले अति चांगले, पण एवढी जनता येते, तिथे आंदोलन करतात, उपोषणाला बसतात व खूप तिथे गर्दी रोज असते. कार्यालय जिल्हाधिकारी कार्यालय असल्यामुळे तिथे गर्दीचे प्रमाण जास्त असल्यामुळे पोलीस चौकी केली, अति चांगले काम केलेलं आहे पोलीस प्रशासनाने. परंतु या पोलीस स्टेशनला गेले 4 महिने झाले अजून कोणतीही पाण्याची सुविधा तिथे देण्यात आली नाही. यासाठी आमची रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया राष्ट्रीय अध्यक्ष राजेंद्र गवई साहेब व तसेच आमचे सन्माननीय जिल्हाध्यक्ष संजय गाडे साहेब यांच्या नेतृत्वाखाली मी युवक जिल्हाध्यक्ष आदित्य गायकवाड आज आम्ही निवेदन दिलेलं आहे की तात्काळ या ठिकाणी नळाची सुविधा त्या पोलीस चौकीमध्ये करण्यात यावी, अन्यथा आम्हाला कार्यकर्ते घेऊन आंदोलन करण्यात येईल. ओके.